पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा नमस्कार माझे नाव यतीश आमची ही मुर्ती तिरुपती बालाजी ह्या रूपानं विराजमान झाली असा आणि ह्या वर्सा आम्ही हे डेकोरेशन जे हे तिरुपती बालाजी ह्या म्हणजे त्या मुर्ते त्यांच्या थंयसर बालाजीच्या देवळान जशी सजावट असा प्रमाणेच आम्ही त्या आधारित केल्लो असा आमची मुर्ती ही पूर्णपणे मातीची असा आणि आमचे हे मादळेकर कुटुंबीय हंगा जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर सगळं लोक चवथीक सगळं लो मेळटा हंगा सगळं जमता सगळी मजा येता आरती भजन खूप प्रकारचे सगळे आम्ही सगळे दिसा हांगर खेळ गेमी दवरता म्हणजे संगीत खुर्ची जावं आणि कितें बायलांक तसेच आमचे दादले भुरगे जाऊन त्या दिसा सगळी मजा करता हे सातवी दीस तुम्हाला हे डेकोरेशनचे सांगायचे झाले जवळ जवळजवळ आमकां एक म्हयनो लागलो डेकोरेशन आणि ह्या डेकोरेशनाला आमी फक्त कपडो मांड सुड या प्रकारची वस्तू या प्रकारची वस्तू घेऊन हे डेकोरेशन केले खास ह्या मूर्तीचे सांगपाचे झाल्या ही मुर्ती म्हणजे आमच्याच शाळेत करता आम्हीच करतात मुनांग वडा चंद्रभागी राम गणेश चित्रशाळा मुनग वडा असा आणि ह्या मूर्तीचे खास वैशिष्ट्य सांगपाचे झाल्या आम्ही जी ही मुर्ती केल्या ही पूर्णपणेचं मुकूड मुर्ते गणपतीचा मुकूड बघ बक्षात झाल्या पूर्णपणे हातीन केलो हा त्याची प्रत्येक डिझाईन ही हातीन केली असा साचो न वापरता त्याचप्रमाणे हातीतली शस्त्रा जावं किंवा म्हणजे आमच्या गणपतीच्या आगावले अलंकार म्हणजे जो आ, वस्ती आपण आम्ही ते सुद्धा आम्ही एक साचो न वापरता सगळे तयार केलेलं असा हंगा सगळे शस्त्र आम्ही हातीन केलेली असा सगळी पो शकता सो ह्या मुर्तेक सो वापर कमीत कमी करून हातचे सगळे केलेले असा